सुरुवातीला बातमी Mumbai मधली, तमाम कला रसिकांना निराश करणारी. अवघ्या आबालवृद्धांना वेड लावणाऱ्या जस्टिन बीबरने खऱ्या अर्थाने चाहत्यांना वेड्यात काढलंय. नवी Mumbai च्या कॉन्सर्टमध्ये जस्टिन बीबरने केवळ ओठ हलवण्याचे हावभाव केल्याची धक्कादायक माहिती समोर येते. माधवी देसाई आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. माधवी, काय नेमकं घडलेलं होतं या कॉन्सर्टमध्ये?
अश्विन, आता हे सगळं समोर येत आहे की 25 कोटी घेऊन जस्टिन बीबरने समस्त त्याच्या फॅन्सला अगदी गंडवलेलं आहे. कारण परफॉर्मन्स करताना जस्टिन बीबर मध्ये एकदा पाणी प्यायला थांबला होता, तेव्हाही मागे गाणं सुरू होतं. यावरून आता हे गोष्ट समोर येते की त्यांनी फक्त तो लिपसिंग करत होता, मागे गाणं रेकॉर्डिंगवर सुरू होती आणि अशा प्रकारे जवळपास 1.5 तास त्यांनी परफॉर्मन्स केला आणि सगळे चाहते खूप खुश होते की जस्टिन बीबरचा लाईव्ह परफॉर्मन्स त्यांना पाहायला मिळतोय. मात्र प्रत्यक्षात जस्टिन बीबर गातच नव्हता, तो केवळ लिपसिंग करत होता हे आता समोर येतंय. त्यामुळे त्याचे ते तमाम चाहते होते जे इतके तिकीट काढून इतके पैसे खर्च करून तिथे गेले होते, त्यांची कुठेतरी आता निराशा होतीये. ते संताप व्यक्त करतायत, सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत आणि त्यामुळे या चाहत्यांची, जे त्याची इतकी वर्ष वाट पाहत होते, त्यांची ही घोर निराशा झाल्याचं समोर येतंय. अश्विन.
माधवी, धन्यवाद या माहितीबद्दल.